लातूर जिल्ह्यातील उदगीर आणि अहमदपूर नगर परिषदेची निवडणूक अटीतटीची होत असल्याचं बघायला मिळत आहे. निवडणुकीच्या प्रचारसभेत Sanjay Bansode यांनी वादग्रस्त विधान केलं. चुकून विरोधी पक्षातला उमेदवार निवडून आला तर त्याच्या प्रभागात कोणत्याही नागरी सुविधा मिळणार नाहीत, या विधानाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. Sanjay Bansode यांनी मतदारांना धमकी दिली आहे का, असा सवाल सुद्धा यावेळी उपस्थित केला जातोय.
चुकून चुकून म्हणतोय मी, चुकून तर आपले जे सगळेच आहेत, पण चुकून एखादा जर उमेदवार निवडून आला तर त्याच्या प्रभागामध्ये कसल्याही नागरिक सुविधा त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणून मला सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करायची आहे, जे विकासाचे महामेरू आहेत, जे विकासाचे शिल्पकार आहेत, त्यांच्या पाठीमागच आपण त्या ठिकाणी उभारलं पाहिजे. आणि बाबासाहेब पाटील साहेबांना खात्रीने सांगतो मी, केंद्रातून आणि राज्यातून प्रचंड मोठा निधी आपल्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आणतील आणि या मतदारसंघाचा चेहरा मोहरा ते बदलण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतील.